हो हो, महादेव पिता पार्वती माता
आणि बहिरी देवाया.
बहिरी देव तुया.
देवा.
ए बहिरी देवा, निघाला कुठं निघाला?
चला, एक प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे तिचे. शेंदोरी डवरोनी सोंडवकी दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखांना चिंता. दारीचा चौकडा नारिकेला फलास घेऊन करी आहे कशी घे कडा घालून वरमाळा घे वरुणी तू बाळे, तुझा श्रीपती राणी होऊन राज्य करे.
आलेल्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत.
सर्व भाविकांना शुभमंगल सावधान. शोभे तो मंगळवार तिथी ती फाल्गुन मासातील लाभे आज मुहूर्त गोड भरठा कार्यतिथी चांगली. पाहोनी अजी मंडपी वधूवराचो हर्ष झाला मनी केला व्यक्त करुणी काव्य इवले. कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्रा सरिता. कुर्यात मंगल शुभ मंगल सावधान. वाजेती सनई वसा चौघडा दारात तो मंजुळ आले आप्त सखे विवाह समयी चिंतवया मंगल कोणी.
पासून सावध राहा. पोलिसांना सहकार्य. तात्या बोला. सर्व भाविकांना विनंती आहे, गर्दीची वेळ आहे. इथे कापू मोबाईल चोर यांच्यापासून सावध राहा. महिला भाविकांना विनंती आहे, आपले दागदागिने सांभाळा, लहान मुले सांभाळा. हा विवाह सोहळा पार पाडण्यासाठी आपण सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल सर्व प्रशासकीय यंत्रणा आणि देवस्थान
भाविकांना विनंती आहे, पालखी मार्गाला रस्ता द्या, गडबड गोंधळ करू नका. शासन काठी एक एक पुढे सरकत राहा. भाविकांना नम्र.
तवळीच्या बाजूला ज्या मानाच्या
उभे असतील त्याने आपल्या महिलांबरोबर असतील त्यांची काळजी घ्या, लहान मुलांची काळजी घ्या.
श्रींचा छबिना पार पाडण्यासाठी गावातील सर्व तरुण मंडळी, सर्व तरुण वर्ग या सर्वांचं मोलाचं सहकार्य झालेलं आहे. तसेच या विवाह सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी श्रींचे मानकरी चाकर तसेच सर्व भागातून आलेले सर्व भाविक या सर्वांचं मनपूर्वक आभार मानण्यात येत आहे. तवळीच्या बाजूच्या भाविकांना विनंती आहे, श्रींच्या छबिन्याचा रस्ता खाली करून द्यायचा आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, गर्दीची वेळ आहे, खिसे कापू आणि मोबाईल चोर यांच्यापासून सावध राहा. महिला भाविकांना विनंती आहे, आपले दागदागिने सांभाळा, लहान मुले सांभाळा, अनोळखी वस्तूस हात लावू नका. अशी वस्तू दिसल्यास, सापडल्यास ताबडतोब पोलिसांची सहकार्य करा.
चला खाली.
गुलालाची उधळण करत श्रींचा छबिना मंदिराच्या दिशेने जात आहे. हा सोहळा पार पाडण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस दल, आरोग्य विभाग, सर्व कर्मचारी आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा त्यांचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व सदस्य या सर्वांचं श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट वर्णे आबापुरी ग्रामस्थ मंडळ वर्णे यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.